जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी संदर्भामध्ये RBIने शासन परिपत्रक हे जाहीर केलेलं आहे. 7 पानी GR हा जाहीर केलेला आहे. तर त्यामध्ये कर्जमाफी संदर्भामध्ये 7 पानी GR आहे, तो त्यामध्ये कोणते कोणते मुद्दे आहे किंवा त्यामध्ये कर्जमाफी कशी होऊ शकते व कर्जमाफी दिली तर नियमित कर्जदारांचं काय होणार आहे त्यामध्ये आणि कोणकोणत्या अटी व कोणकोणते त्याच्यामध्ये नियम हे लादले गेलेले आहे, तर त्यामध्ये संपूर्ण डिटेल माहिती आपण GRनुसार सविस्तर व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. तुम्हाला कर्जमाफी संदर्भामध्ये सर्व उल्लेख या GRमध्ये कसा केला आहे त्याची माहिती हे डिटेल मिळणार. तर राज्य सरकारने कर्जमाफी जाहीर केली तर काय करावं यासाठी RBIने आपले मार्गदर्शक तत्व म्हणजे GR हा जाहीर केलेला आहे. तर कोणत्याही बँकेला जबरदस्तीने कर्जमाफी देण्यास भाग पाडता येणार नाही असं RBIने म्हटलेलं आहे परिपत्रकामध्ये. त्यामध्ये नियमित कर्ज परतफेड जे काय नियमित कर्जदार आहे त्यांनाही म्हणजेच आता कर्जमाफी केली तर तेवढ्याच रकमेचा लाभ देण्याचं बंधन असेल असं रिझर्व्ह बँक इंडिया याने परिपत्रक जाहीर केलं, त्यामध्ये म्हटलं आहे. तर हा GR 31 December 2024 रोजी हा जाहीर करण्यात आलेला आहे. तर RBI का म्हणते, तर सतत तुम्ही कर्जमाफी देता, सरकार जेव्हा सतत कर्जमाफी देत आहे तेव्हा नियमित कोणते प्रश्न निर्माणित होते त्या संबंधित सखोल माहिती या GRमध्ये नमूद केलेली आहे. जसं आता नियमित कर्जदार शेतकऱ्यांचं पुढे काय करायचं आणि त्यासोबत मागील काळात ज्या काही 2 कर्जमाफी झाली तेव्हापासून आजपर्यंत जो काही नियमित कर्जदार शेतकरी आहे हा त्या शेतकऱ्यांचा प्रश्न हा कायम आहे, तो काही निकाली काढला गेलेला नाही. ज्यामध्ये 2019मध्ये कर्जमाफी झाली होती, 2017मध्ये झाली होती, बरेच नियमित कर्जदार शेतकरी आजही तात्काळत राहिलेले आहे. त्यामुळे केवळ 25 ते 50 हजार रुपयाचं अनुदान त्या काळामध्ये दोन्ही कर्जमाफी दिले होते. असे अनेक मुद्दे घेऊन आता 7 पानी GR RBIने काढलेला आहे. पहिला मुद्दा म्हणजे कोणत्याही बँकेला आता बंधनकारक नाही आहे कर्जमाफी संदर्भामध्ये. तुम्ही सरकारने कर्जमाफी जाहीर केली तर तशीच्या तशी द्या म्हणून आता RBI का म्हणते की तुमचे जे काही बोर्ड आहे त्यामध्ये बँकेचे जे काही धोरण आहे, SBI असेल, महाराष्ट्र बँक असेल, त्या धोरणानुसार जे काही कर्जमाफी करा म्हणून त्यांना आता सरकारकडून बंधनकारक राहणार नाही असं देखील या GRमध्ये नमूद आहे. कोणत्याही बँकेला राज्य सरकारने सांगितलं म्हणून जबरदस्ती कर्जमाफीमध्ये त्यांना म्हणजे सामील करता येत नाही किंवा त्यांना जबरदस्तीने कर्जमाफी देता येणार असं देखील यामध्ये नमूद आहे. आणि नियमित कर्जदार त्यांना पण तेव्हाच आणि तेवढाच लाभ हा द्यावा लागेल असं सुद्धा जे का आता कर्जमाफीची RBIची DRS योजना आहे त्यानुसार परिपत्रक हे जाहीर केलेलं आहे. म्हणजे जो काय आता थकीत कर्जदार आहे त्यानुसारच आता नियमित कर्जदारांना देखील त्याच म्हणजे तेवढ्याच रुपयाची कर्जमाफी हे देण्यात यावी असं देखील म्हणजे होऊ शकते कोणत्याही कारणासाठी. आणि यामध्ये कर्जमाफी देताना त्याच्यासाठी आधी बजेटचं नियोजन करा, नंतरच कर्जमाफी द्या. कोणत्याही परिस्थितीत कर्जमाफी का दिली जाते याची देखील स्पष्टता हवी हे यामध्ये नमूद आहे. म्हणजे सरकारनं आता कर्जमाफी देत आहे तर त्याचं कारण काय याची स्पष्टता, संपूर्ण स्पष्टता द्यावी. आणि कर्जमाफी जाहीर करते तेव्हा ती कर्जमाफी फक्त 60 ते 70 दिवसाच्या कालावधीमध्ये संपूर्ण प्रक्रिया म्हणजे पूर्ण झाली पाहिजे. कर्जमाफी जाहीर करताना आधी त्याचं संपूर्ण बजेट, आर्थिक बजेट हे याचं नियोजन करावं, त्यानंतर कर्जमाफी घोषित करावी. घोषित केल्यानंतर 40 ते 60 दिवस या कालावधीमध्येच संपूर्ण कर्जमाफीचा टप्पा हा पार करावा. नाहीतर आता 300 कोटी देतो, नंतरच्या महिन्यामध्ये 4-6 महिन्यामध्ये 600 कोटी देतो असं चालणार नाही. उदाहरणार्थ असं इथं म्हटलेलं आहे. बँकेच्या कन्सल्टन्सीशिवाय कर्जमाफी यापुढे देता येणार नाही असं देखील या परिपत्रकामध्ये आता म्हटलेलं आहे. बँकेला विचारल्याशिवाय कर्जमाफी करता येणार नाही. आणि मोठमोठ्या उद्योगपतींना जसं त्यांचं हजारो कोटीचं कर्ज हे माफ केलं जाते, पण त्या उद्योगपतीला जेव्हा कर्जमाफी देतात त्याप्रमाणे शेतकऱ्यांना जे नियम लावले जाते ते म्हणजे जसं कर्जमाफी शेतकऱ्यांना देताना ज्या नियम व अटी व जे धोरण लावले जाते ते उद्योगपतींना का लावले जात नाही असं देखील यात नमूद असल्याचं सांगले जाते. आणि शेतीवर आता 55% रोजगार हा निर्मिती होत आहे. आणि आता शेतकऱ्यांना कर्जमाफी देताना या संपूर्ण जे का आता GR काढला यामध्ये आता सरकार आणि त्या RBIमध्ये यामध्ये काय समन्वय होते व यामध्ये पुन्हा कोणते निष्कर्ष बाहेर येतात ते देखील आता पुढे आपण नवीन अपडेट आल्यानंतर बघूया. पण आता कर्जमाफीचा मुद्दा हा तापलेला आहे. यामध्येच आता काल बच्चू कडू यांना राज्याचे मुख्यमंत्री यांनी फोनद्वारे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये बैठक घेऊन यावर योग्य तो निर्णय घेऊ असं देखील दावा केला. आणि हा होता RBIचा GR. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशीच अधिकृत माहिती घेऊन आपण रोज आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत आपणास पुरवत असतो. धन्यवाद.